नमस्कार मंडळी, जगाचा मालक म्हणजे संत बाळूमामा. बाळूमामांवर आजपर्यंत मी 3 ब्लॉग बनवलेत. त्या ब्लॉगमध्ये तुमचा जो प्रतिसाद मला मिळाला आहे त्याबद्दल मी खरंच तुमचा आभार व्यक्त करतो. तर मित्रांनो, मीच आहे गोवर्धन शिंदे आणि स्वागत आहे तुमचं Govardhan Shinde Vlogs या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी काल बघा नंबर 15 जो की पुणे शेजारी तिथं व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो होतो. बाळूमामांचा बघा नंबर 15 आहे, त्याच्यामध्ये कोणी गायक आहे तर कोणी जो मेंढक्या आहे तो बोलतो की बाळूमामा आमच्या घरची सेवा स्वतः करतात, आम्हाला कुठल्याही प्रकारचं घरी कमी पडून देत नाही. कोणी असा व्यक्ती आहे की ज्याला माहीत नाही की मी बाळूमामांची सेवा किती वर्षापासून करतोय. कोणी शाळकरी मुले आहेत, कोणाचे विचार हे खूप उच्च आहेत. तर तुम्हाला हे सर्व जे बाळूमामांची सेवा करतात म्हणजे मेंढकरी मंडळीत, ह्यावर हा आपण ब्लॉग बनवतोय. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता जाऊया 15 नंबर तळ ज्या ठिकाणी तिथं.
मुक्याला बोलायला लावलंय, आंधळ्याला दिसायला लावलंय.
मेंढपाळामध्ये किंवा मेंढीमध्ये आल्यानंतर यायचं हे प्रत्येक भावी भक्ताच्या हातामध्ये आहे, त्या मेंढक्याच्या हातामध्ये, पण जायचं हे त्याच्या हातामध्ये नाही.
मामा अवतारी आदमापुराचा आहे देवा, तिन्ही लोकात देवाचा असं गाजत या नाव.
उत्तम कर तयारी तू चल मामाच्या दारी तू, आणि उत्तम कर तयारी तू चल मामाच्या दारी.
रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी.
हे मना माझी ठसलं माझ्या.
तर मित्रांनो, आता मी दर्शन घेतलंय, त्यानंतर आता मेंढी माऊली दाखवतो. इथं 2 दिवस झालं तळ आहे, पालवली म्हणून गाव आहे दौंड तालुक्यातलं. इथं आल्याच्या नंतर समजतं की दौंड तालुका किती मोठा आहे, लय मोठा आहे. आपल्या इकडं जिंती म्हणलं तर खानोटा आहे ना, तिथं पण दौंड तालुका येतो आणि इथं पालवलीमध्ये सुद्धा दौंड तालुका आहे, म्हणजे दौंड तालुका खूप मोठा आहे. आता इथं 2 दिवस झालं बाळूमामांची जे तळ आहे ना, 2 दिवस झाले इथे. त्याच्यानंतर आता दुसऱ्या गावात जाणार आहे वाटतं, दहीबडी म्हणून आहे गाव. तर आता जो आपण आलोय ना तो बघा नंबर 15 आहे. याच्या अगोदरचे जे व्हिडिओ होते ते आपले सगळे 10 नंबरवरती होते. त्याच्यामध्ये तुम्ही जो प्रतिसाद दिला ना त्याबद्दल खरंच तुमचा धन्यवाद. तर चला तुम्हाला मेंढी माऊली दाखवतो बाळूमामांचे. इकडं समोर आहेत नाही तर बाळूमामांच्या बकऱ्या आहेत, म्हणजे शेळ्या आहेत तिथं. आता या चरून आल्याच्या नंतर ते पिल्लांना पाजायचं वगैरे काम चालू आहे. इथं बघा समोर तिथं पाजतायत ते. चांग भले. कदाचित आता जे बाळूमामांच्या नावाचा जे जे करत होते ते रोज संध्याकाळी ज्यावेळेस मेंढी माऊली चरून आल्याच्या नंतर आहे ना येत असतील त्यावेळेस ते दिनक्रम असेल की आल्याच्या नंतर तळावर आल्याच्या नंतर पुन्हा असा जय जयकार करायचा, त्याच्यामुळे ते लोक कदाचित करत होते. मामा बकऱ्या एवढ्याच आहेत की आणखी?
बकरी अजून द्यायचे ते पाहुणे.
हा, कारण मी ऐकलंय की 15 नंबर तळ जो आहे ना भरपूर मोठा आहे.
हो, पण आता एक खांड आलेलं आहे, अजून 5 खांड यायची त्याची.
हा, 5 खंड आता हे इकडं तिकडं चरायला गेलेले असते ना?
इकडे तिकडे चरायला गेलेली ती.
हा हा. तुम्ही आता ह्या गावातले आहेत की बकऱ्यांबरोबर आहे?
मी इंदापूर तालुक्यातलं काजळ गाव आहे माझं.
काजूर गाव आहे का?
हा, ते
अच्छा. तुम्ही किती दिवस झालं बकऱ्यांबरोबर आहे?
मी 30 तारखेपासून आलो.
त्या 30 तारखेपासून.
हो,
म्हणजे काय असं नाही का, म्हणजे साक्षात्कार वगैरे काय?
साक्षात्कार असतोच की, पण आपण सव्वा महिन्याची सेवा करण्यासाठी आलो.
हा,
गेल्या वर्षी बी आलो होतो 15 नंबर मध्ये.
15 नंबर मध्ये चालता का? हा हा हा. म्हणजे तुम्ही 2 वर्ष झालं नियमानुसार येतात.
2 वर्ष आता नियमानुसार घरी जायचं.
सव्वा महिना झाला की आपलं घरी जायचं परत. तिथं देलवडीमध्ये भरपूर पाऊस झाला त्यावेळेस पण असतानाच तुम्ही?
हो, होतो का तालीची ताली भरल्या होत्या, ते रातची बकरी बाहेर काढायला लागली.
हा का? तुम्ही असे काढावं लागतात का बाहेर?
हा, मग बाहेर, कारण पाणी साठलं होतं, मग तिथं उभा कशी राहायची त्याच्यात पाण्यात.
बरोबर आहे.
मग तिथनं परत एकेरीवाडीला नेली रातची.
एक रातचीच.
रातचीच, कारण बसायची जागा नाही, माणसाला बी जागा नाही, इतकं पाणी होतं त्याच्यात.
अच्छा. हा हा. मग ते कीर्तन ते केलेलं सगळं रद्द केलं.
सगळं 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 रद्द झालं.
आता ही बकरी किती वाजता येते सगळी?
बकरी आता यायलाच चालू झाले, तर येतील एक 15-20 मिनिटात सगळे.
मग यानंतर आता कीर्तन ते सगळं असणार.
हा, परत आरती नंतर होणार अगदी.
तर मित्रांनो आता ह्या ज्या मेंढी माऊली दिसतात ना ते फक्त एकच खंड आहे. त्याच्यामध्ये आणखी भरपूर 5 खांडे यायचे राहिलेत ना. पिल्ल टाकलं का आतमध्ये पाजायला? ते कलर लावलेला असतं ना त्यांना. हा हा हा. चला तर मित्रांनो आता मी तुम्हाला बकऱ्या दाखवतो. 10 नंबर बग्यामध्ये काय होतं की जास्त करून जे मेंढ्या होत्या ना त्यांना पिवळा आणि लाल कलर दिला होता. तर जे आहेत ना ह्यांना निळा कलर दिसतोय. आणि ह्या बागामधले जे मोठे जे नाही का आपण समजा बालिंगा वगैरे म्हणतो ना त्याचे शिंग भरपूर मोठे. इथं बघा तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इथं जे आहेत ना त्यांची शिंग बघा केवढी मोठी मोठी.
आणि आता हे जे मुलं आहेत आतमध्ये ते पिल्लं प्यायला सोडलेत आतमध्ये, त्यांना पाजतायत. हे तर तुम्हाला माहीतच असेल की ह्याच्यामध्ये आहेत ना पिल्लं घेऊन येतात, म्हणजे कुठं पण जायचं असेल ना तर पिल्लं ह्याच्यामध्ये टाकायचे आणि त्यानंतर मग ते घेऊन जायचे दुसऱ्या गावाला. आता त्या मामांनी सांगितलं ते आता कुठले तर काजडचे, म्हणजे इंदापूरमध्ये जे काजड आहे ना तिथले, जे की आपल्या जवळच आहे. आणि ते 15 दिवस झाला आहेत आता इथं. आता विषय म्हणजे काय आहे की ज्यावेळेस देलवडी हे गाव आहे इथं, तिथं आहे ना ज्यावेळेस तळ होता त्यावेळेस भरपूर पाऊस झाला आणि त्या पावसात आहे ना ते बोलले की रात्रीचंच बकऱ्या बाहेर काढायला लागल्या आणि दुसऱ्या गावाला घेऊन जावं लागलं, कारण तिथं आहे ना बसायला जागा नव्हती, एवढा पाऊस झाला होता. ते बघा इकडं आता हे मुलं आहेत ना निस्वार्थपणे सेवा करतात बरं का, कुठल्याही प्रकारचा मोबदला वगैरे काहीच नाही, ते आपल्या सोयीचेनं काम करतात बाळूमामांचं, कारण बाळूमामांची सेवा केलेली कधीच वाया जात नाही. मित्रांनो आता इथं आलो होतो, आता आणखी तुम्हाला आहे ना सगळ्या बाजूने फिरून दाखवतो. भरपूर आहेत. आता बघा ना की फक्त एकाच साईडला जेवढे गेलते ना तेवढेच आलेत, आणखी असे 5 साईडला गेलेले आहेत. जसं की आपल्याला आंगे आहे ना आपला ऋतिक देशमाने, त्यांनी सांगितलं होतं 15 नंबर बघा लय मोठा आहे, तिथे एकदा जा. तर खरंच 15 नंबर बघा ना, आणखी 5 यायचे म्हणल्याच्या नंतर बघा किती मोठा असेल. तिथं बघा एक हे कालच होते ना, एक बसून बसून इथली जागा पूर्ण निभार झाली. आजची आरती करून जाता येते का नाही माहित नाही, कारण आहे ना वातावरण पावसाचं आहे. माझ्या वर बघा हे सगळं आभाळ आलेलं आहे आणि रस्ता पण खूप डेंजर आहे. आतमध्ये येताना आहे ना मला तर असं ते नावरा साईडने येत होतं ना त्यावेळेस असं वाटलं की बाबा मी कुठं आलोय नाही का, जंगला टाईपमध्येच होतं, पूर्ण नदी तिथून वाहते आणि नदीच्या साईडनं नाही का झाडं, बाबळीची झाडं वगैरे असतात तिथून आलं. बघा हे सगळ्या जे मेंढ्या मावलेत ना आतमध्ये गेल्याच्या नंतर पुन्हा ती जाळी पॅक करायची, म्हणजे आता हे रात्री बाहेर नाही जाणार पुन्हा एकदा. तर ह्यांना जर बाहेर जायचं असेल तर उद्या सकाळीच. तर मित्रांनो जे मामा आहेत ना ते इथं भरपूर वर्ष झाले. किती दिवस झाले तुम्ही सेवा करताय?
आम्ही वर्षाला 1.5 महिना करतोय.
प्रत्येक वर्षाला 1.5 महिना एवढे ते सेवा करतात. तर अच्छा, 8 वर्ष झाले तुम्ही सेवा करताय.
आज 8 वर्ष झाले.
तर आता त्यांना जे अनुभव आलेत किंवा ते पालखीबद्दल संपूर्ण माहिती सांगतील, तर बघा आता तुम्हीच.
आपली संत सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट देवालय आदमापूर यांचा बघा नंबर 15 हा पालखी सोहळ्यामध्ये आम्ही सेवेकरी आहोत. गेले अनेक दिवसापासून आम्ही सेवा करतोय आणि अत्यंत जवळून असे अनुभव बघितलेत. सेवा करणाऱ्यामध्ये मुक्याला बोलायला लावलंय, आंधळ्याला दिसायला लावलंय आणि अशा पद्धतीने ज्याची काही अडचण आहे ती अडचण सेवा केल्यानंतर श्री संत सद्गुरू बाळूमामा यांनी सॉल्व्ह केलेली आहे. 100% याचा संपूर्ण ह्याच्यावरती परिणाम होतो आणि व्यवस्थित हे होतो.
ओके, आता म्हणजे नाही का तुमच्या घरी पण काहीतरी बदल झाले असताना बाळूमामा, ते काय असतं, तुम्ही कसं सांगाल आता?
हो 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 हो. मामा असताना मामाने सांगितलं होतं, तुम्ही इथं सेवा करताय म्हणजे माझ्यावर उपकार करत नाही, मला तुमच्या घरामध्ये सर्व रूपामध्ये तुमच्या घराची राखण करावी लागते, पाणी भरावं लागतं, चुलीला अग्नी द्यावा लागतो. म्हणजे आपण जर इथं असलो तरी मामा तिथं सगळं व्यवस्थित लावतात, काही अडचण नाही. आता आम्ही मेंढके मंडळी इथं सगळेजण आहोत, पण घरी कुणाच्या कसलीही अडचण येत नाही.
आता म्हणजे तुम्ही आलाय, किती दिवस झाले इथे येऊन?
आता 1.5 महिना झाला आम्ही इथे येऊन.
1.5 महिना. आता ज्यावेळेस तुम्ही आला त्यावेळेस स्थळ कुठं होता?
हा तळ होता शिक्रापूर. शिक्रापूर. हो.
शिक्रापूरला होता का? तुमचं शिक्षण वगैरे काय झालं?
शिक्षण ग्रॅज्युएशन झालंय आपलं.
ग्रॅज्युएशन झालंय.
हो.
ग्रॅज्युएशन मध्ये कोणत्या फील्डमध्ये झालं?
BA मधनं हे केलं, थर्ड इयर केलेलं.
आणि गाव तुमचं?
गाव सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुका. हो, गाव आमचं कामती.
मोहोळ तालुक्यातलं. तर मित्रांनो, हे सुद्धा आपल्याच गावाकडचे, म्हणजे आपण सगळे सोलापूर जिल्ह्यामधलेच आहेत. मामा, तुम्ही कुठला आहे?
सांगोला.
सांगोल्याचे तुम्ही पण.
हो.
आता तुम्ही किती वर्ष झालं बाळूमामा सेवा करता?
ती सांगता येत नाही माझं.
मग तुम्हाला सांगितलं ना, किती वर्ष झालं सेवा करताय?
भरपूर दिवस झाले त्यांची सेवा, त्यांनी काय ते गणितच ठेवलं नाही त्याचं.
नाही नाही, ती मोफत आहे. गणित ठेवलेलं नाही आम्हाला, गणित ठेवलेलं नाही ना आम्हाला.
म्हणजे तुम्ही कधीपासून येता हे तुम्हाला पण माहित नाही.
कसं आहे, मामाची कृपा जे काय आम्हाला मामाला ना मलाच माहित, आपण काय सांगू शकत नाही. आणि मामानं आपल्याला भरपूर दिलेलं आहे, मामानं चांगलं केलं या, ही काय सोपं नाही. मामाची सेवा केली तरी तर मेवा भेटत असतो. तर ह्या
म्हणजे तुम्ही पण 1.5 महिना सेवा करता का वर्षाला?
नाही नाही, ते सांगता येत नाही, माझं बोलता येत नाही.
म्हणजे तुम्ही आला तर किती दिवस?
आपण बोलायचं नाही.
हो.
घरी आता तुमच्या फॅमिली मेंबर किती?
हा,
घरी किती लोक आहेत तुमच्या?
आमच्या घरी आम्ही 7 जण भाव आहे.
7 जण.
हो, 7 जण भाव आहे, 39 कुटुंब आहे घरी सारे 39 एकत्रित आहे.
सगळं एकत्रच राहता का वेगळं वेगळं?
हा, एकत्रित. आता जरा वायले राहिलेले वर्ष 1.5 वर्ष झाले आणि चांगलं व्यवस्थित आहे आपलं घरचं.
हा. आणि
मामाची कृपा आमचं नाही काय, ती मामानं आपल्याला दिलेलं आहे. आपण काही करू शकत नसतो. फक्त आपल्याला कसं आहे, मामा आपल्याकडून सेवा करून घेत असतो आणि हे आपण मेवा खाऊन जायचं. मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या आनंदाने सेवा करावं लागते, त्याच्यावर काही चालत नाही. तर बोलणं चालणं कुठलं सारं भांडण तंटा उदी काही करायचा नाही. फक्त हात जोडायचं मामाला, मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करायची आणि आनंदानं जायचं. मामा काय म्हणत नाही रे तुम्हाला, काय माझ्यापाशी काय 12 महिने राहा म्हणत नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला काय सेवा करू वाटेल, तुमच्या जीवाला वाटेल तेवढी सेवा करा आणि तुमचे तुमचे घर परपुंजा बघा, असं मामाचे एक म्हणणं आहे.
बरोबर आहे.
मग तुम्हाला काय म्हणायचं आहे बोला. आपल्याला कसं आहे, आपल्याला कारभाऱ्यानं आपरायनं ही पुजारी आहे, आपराय कारभारी सर्व तर ह्याच्यावर त्यांनी साथ मला दिली, मला त्यांनी चांगलं सांभाळलं, त्यांनी सांभाळलं.
बरोबर. हा. बरोबर.
मामाची कृपा ह्या शेळ्या मेंढ्याचा आशीर्वादानं माझं चांगलं आपलं बरं वाटायला लागलं आपल्याला, म्हणून आपण आनंदाने सेवा करतो आणि आपलं हे करतो.
बरोबर. मामा, तुमचं गाव?
कर्नाटक.
कर्नाटक. मी ह्यांना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय मला.
हे आपल्या पालखीचे पुजारी आहेत.
हा का? तर मित्रांनो, आता आहे ना, ह्यांनी यांचे अनुभव सांगितले, बाळूमामा त्यांच्या घरची सेवा कसे करतात हे सांगितले.
हो,
आता जे लहान मुलं आहेत ना, जे त्यांचं शाळकरी वय आहे, आता त्यांचा आपण अनुभव विचारूया. तर
लोड नाही आहे.
माझं नाव रोहन खताळे.
अच्छा, तुझं गाव?
इथं सगळी बाबूच म्हणते ते.
अच्छा, तुझं गाव कोणतं?
माझं आटपाडी.
आटपाडी. तो पण सांगोला जिल्ह्यातला आहे तो, बरोबर? सांगोला जिल्ह्याचा आहे, सांगली का?
हा, सांगली सांगली सांगली.
तिकडचा आहे तो. आणि तू शिक्षण वगैरे काय?
माझं शिक्षण आहे ना, आता दहावीतलं आहे ना, 17 नंबरचा फॉर्म भरून दहावीची परीक्षा द्यायची आहे.
ओके. आता तू जी सेवा करतोय त्याच्याबद्दल तुझ्या घरी काय बदल घडलेत काय?
बदल भरपूर घडतो.
हा.
आणि काय नाही, एकदा इथं आले की मग घरच्यांचं काही टेन्शन नसतं.
अच्छा, पण नाही का अगोदर तुझ्या घरी काय अडचणी होत्या आणि बाळूमामांची सेवा करतोय तेव्हापासून ते कशा प्रकारे सॉल्व्ह झाल्या?
आणि घरी कायच अडचण नसते.
काहीच नव्हती.
असं झालं.
तू फक्त स्वइच्छेने इथं आला.
हा, असं इच्छा नाही.
बरोबर. आता पुढं काय शिकायचं की बाळूमामांची सेवा करायची फक्त?
आता बाळूमामा सेवा केली, आता पुढं आता 17 नंबरचा फॉर्म भरून दहावीची परीक्षा देईल.
अच्छा.
आपलं जसं घडेल तसं येईल.
बरोबर. आणि आता ह्याच्यानंतर तू आता आणखी किती दिवस थांबणार इथं?
अजून आता झालीच सेवा, आता अजून आठवडाभरानं झालं.
ह्याच्यात
कोण सव्वा महिने करतो कोण काय
तुम्ही मामा,
म्हणजे आपल्या
अडचणी
आता तुम्ही कर्नाटक राज्यातले, पण तुम्हाला मराठी नाही का म्हणजे चांगल्या प्रकारे पूर्ण.
ते बंद करून आम्ही पिण्यासारखं तरी नको आपण बरोबर आहे.
सर्व लोक जर बघायला गेलं तर की तरुण तरुणाच्या प्रेमात पडतात, पण सध्या कलियुगामध्ये जर पाहायला गेलं तर एक आजोबा म्हणायचं किंवा एक म्हातारा, म्हणजे बाळूमामांचं वय हे वयस्कर होतं
बरोबर आहे. हा. हम्म.
वाट्यांना मामंद येणार एक काही आ माणूस अनुवाट मामन तरी ताकद आहे.
आणि वयस्कर माणसाच्या प्रेमामध्ये आत्ताची जी तरुणाई आहे ती सर्व वयस्कर माणसाच्या किंवा आता देवरूपी माणूस आहे
बाकी त्याला काही सांगायचं नाही.
हा.
त्याच्या प्रेमामध्ये पडलेले आहे. ह्या भक्तिमय वातावरणामध्ये त्यांना कधीच कोणाची आठवण येत नाही. पाहायला गेलं म्हटलं तर मेंढपाळामध्ये किंवा मेंढीमध्ये आल्यानंतर यायचं हे प्रत्येक भावी भक्ताच्या हातामध्ये आहे, त्या मेंढक्याच्या हातामध्ये, पण जायचं हे त्याच्या हातामध्ये नाहीये.
जमतंय. बरोबर. बरोबर.
ज्यावेळेस त्याचं मन हित आल्यानंतर जसं एखाद्या मुलीचं माहेरला जायचं मन असं धाव घेतं,
येणारला वाट आहे, जाणारला वाट नाही. लय दिवस सेवा करताना जाणारला वाट नाही.
हा, बरोबर.
माहेरला गेलेल्या मुलीला सासरला यायचं लवकर ध्यान येत नाही, तसं मेंढी माऊलीमध्ये आल्यानंतर, बग्यामध्ये आल्यानंतर प्रत्येक युवकाचं किंवा प्रत्येक मेंढक्याचं हे माघारी जायचं किंवा घरी जायचं त्यांना कधीच आठवण येत नाही.
बरोबर.
मग हे एक माहेरघर आहे. कोण यायला लागले मला सांगा? ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांशी संघर्ष करून या ठिकाणी जगायचंय. म्हणजे तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग आणि अंतर्बाह्य जग आणि मन, मग त्या पद्धतीने जगणं जे आहे ना हे मेंढी माऊलीच्या या आवारात आहे, मेंढी माऊलीच्या या परिसरात आहे.
बरोबर.
मग हे जे जगणं आहे ना हे हिमतीचं आहे आणि धाडसी जगणं आहे. आणि हा एक दुसरा जो एक प्रत्येक मेंढक्यांच्या मनामध्ये एक वृत्ती तयार होते की एक पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणून मिळते.
बरोबर.
ही एक महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यात.
बघा तुम्ही.
मेंढ्याला हे आवड लागते ना, मामाची कृपा आहे बरं का.
इकडे घ्या की थोडा मोबाईल, मी दिसत नाही.
मामाची कृपा आहे आपल्याला ना. परत कसं आहे, बग्याचं कारभारी चांगले आहेत.
कारभारी चांगले आहेत राहुल दादा वाघमोडे, काय माळशिरस तालुक्या, माळशिरस आहेत, सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुका. असं म्हणजे कसं आहे, कारभारी चांगला असल्यामुळं लहान वयापासून कारभारी ही मेंढ्याला सेवा करतात.
अतिशय लहान वयापासून ते सेवा
मग त्याच्यामुळं काय झालंय, कारभारी चांगला असल्यामुळं लोक भक्ती करायला येते ती, हा टिकून
टिकून राहते जास्त वेळ.
काम बाळूमामा, देह बाळूमामा, जीवन बाळूमामा, टोटल सगळं त्यांचं बाळूमामा मधलं आहे.
राहते ती. हो, म्हणजे म्हणजे कारभारी चांगला असल्यामुळं ही लोक टिकून राहते. आज कारभारी सोलापूर जिल्ह्यातनं लोक आलेले आहेत सेवा करा,
आणि एक होतं ह्या मेंढक्यातलं,
बरोबर. सगळे आता
सांगोल तालुका, सोलापूर जिल्हा.
संपूर्ण महाराष्ट्रातून मेंढक्या या ठिकाणी सेवा करायला येतात.
हो
बरोबर.
आणि ह्या मेंढक्यांना इथून गेल्यानंतर कुठेही महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, त्यांना कधीच कुठली अडचण येत नाही. प्रत्येक मेंढका हा या ठिकाणी प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपलं नाव ठेवून जातो, आपल्या मनामध्ये हृदयामध्ये प्रत्येकाला साठवून जातो.
हो,
आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रात त्यांनी परत कुठंही फिरू द्यात, त्यांना या मेंढक्यांना प्रत्येक ठिकाणी काही अडचण आली तर हा मेंढका प्रत्येक मेंढक्याच्या मदतीला धावून येतो.
म्हणजे तुमच्यातले तुमचे जे
म्हणजे एक एवढं
हा
मेंढके आहेत ते एकमेकाला मदत करतात.
मोठं नेटवर्किंग, एवढं मोठं माउथ नेटवर्किंग म्हटलं जातं ना, ते
मदत बी करते. हा,
हां.
ह्याच्यातून बनतंय.
अच्छा.
आणि ज्याला कसं आहे आवड आहे ह्या मेंढ्याची, मग 15 नंबर बग्याची आवड आहे.
हां. हम्म.
जे काही 15 नंबर बग्याचे येऊन जी लोक गेलेले आहेत ती कसं आहे कारभाऱ्याचं त्याचं एक हे लागलेलं आहे, गोडी लागली आहे.
हां.
जिव्हाळा.
बरोबर.
मग जिव्हाळा का असल्यामुळं, कारभाऱ्याची गोडी असल्यामुळं ती लोक काय म्हणते, ते दादा पाहिजे आपल्याला. कोण दादा पाहिजे?
बरोबर.
राहुल दादा. 15 नंबर बघा, त्या 15 नंबर बघ्याचं असं गाजलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या महाराष्ट्र तालुक्या महाराष्ट्रातली लोक जी असतेली एवढी ही मेंढ्या शेळ्या मेंढ्या राखायला येते ती.
सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर.
हे हो, म्हणजे हे 15 नंबर बघाय. मग असा कारभारी असल्यामुळे ही लोक येते ती, आनंदानं आपली सेवा करून जाते ती, दर्शन घेऊन आपली शेळ्या मेंढ्याच करते ती.
तुम्ही आज
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, मामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावानं, मामाच्या कुत्र्याच्या नावानं, बोला बोला मरगो आईच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामा अवतारी आदमापुराचा आहे देव, बाळूमामा अवतारी आदमापुराचा आहे देव, तिन्ही लोकात देवाचा असं गाजत या नाव, तिन्ही लोकात देवाचा असं गाजत या नाव,
तिन्ही लोकात देवाचं असं गाजत या नाव, तिन्ही लोकात देवाचं असं गाजत या नाव.
त्याच कार्यालय तोर सारा मिटतोय अघोर, त्याच कार्यालय तोर सारा मिटतोय अघोर, रावरंकासाठी हो त्याचा मोकळा दरबार, रावरंकासाठी हो त्याचा मुख दरबार. भक्तावरी त्याचा नंदतोया जीव भाव. तिन्ही लोकात देवाचा असं गाजत या नाव.
तिन्ही लोकात देवाचं असं गाजत या नाव. तिन्ही लोकात देवाचं असं गाजत या नाव.
तिन्ही लोकात देवाचा असं गाजत या नाव. तिन्ही लोकात देवाचा असं गाजत या नाव.
तिन्ही लोकात देवाचं असं गाजत या नाव. तिन्ही लोकात देवाचं असं गाजत या नाव.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बाळूमामाच्या शेमेंढ्यांच्या नावाने, जय बाळूमामा.
बघा नंबर 15 कारभारी राहुल दादा वाघमोडे, हॅशटॅग पांढरा खांड, खांड मालक रघुनाथ काळे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
म्हणायचं ना कंसान.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. प्रत्येकाने त्यांचे बाळूमामाबद्दलचे अनुभव सांगितले, हे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हा 15 नंबरचा ब्लॉग आपण पहिल्यांदाच बनवतोय. या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे अनुभव सांगितले आणि चांगले बोलतायत सुद्धा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केलेली नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time take care, bye bye. बोला बोला बाळूमामा की जय.